मित्रांनो, तुम्ही या सीझनमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमध्ये जाण्याचं प्लॅन करताय तर तुम्हाला कणकवलीत फिरण्यासाठी बरीच पर्यटन स्थळं आहेत. कणकवलीत तुम्हाला पुरातन मंदिरापासून ते ऐतिहासिक स्थळ पाहायला मिळते. मग राहण्यासाठी तुम्हाला इथे उत्तम प्रतीचे हॉटेल आहेत, ते पण तुमच्या बजेटमध्ये. कणकवली येथील रस्ते चांगल्या प्रकारचे डेव्हलप झाले असून शेजारी राज्यामधील प्रमुख शहरांशी जोडलेले आहे. रेल्वेमार्गे मुंबईवरून कणकवलीला जाण्यासाठी बरीच डेली बेसिसवर ट्रेन्स उपलब्ध आहेत, जसे की मांडवी एक्सप्रेस, Konkan कन्या, तुतारी एक्सप्रेस आणि बरेच ट्रेन उपलब्ध आहेत. कणकवलीचे सर्वात जवळचे विमानतळ म्हणजे चिपी विमानतळ, हे 57 किलोमीटर अंतरावर आहे. गोव्यातील दाबोळी विमानतळ हे अंदाजे 130 किलोमीटर अंतरावर आहे. मग मित्रांनो, फिरण्यासाठी तुम्हाला येथे कणकवली शहर, कणकवली शहरामध्ये परमहंस भालचंद्र महाराजांचे प्रसिद्ध मठ आहे. हे एक दैवत्व प्राप्त केलेली महान शक्ती आहे. भक्तांची दुःखे निवारण करणारे भालचंद्र बाबा यांचे कणकवलीतील मठ पूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. येथे भाविक मोठ्या संख्येने भेट देतात. कणकवली शहरात जुने बाजारपेठ आहे, जेथे काही जणांच्या आठवणी नक्कीच असते, तर कमेंट नक्की करा. दाजीपूर जंगल हे जंगल रिसॉर्ट कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सीमेवर आहे. दाजीपूर अभयारण्य हे भारतातील सर्वात जुने व महाराष्ट्रातील सर्वात पहिले अभयारण्य आहे. 1958 साली दाजीपूर अभयारण्याची स्थापना झाली. तत्पूर्वी छत्रपती शाहू महाराज यांचे खास शिकारीसाठी राखीव हे जंगल होते. गवारेडा हा येथील मुख्य आकर्षण आहे. अभयारण्यात विविध प्राणी, पक्षी, फुलपाखरे, सरपटणारे प्राणी आढळतात. युनेस्कोच्या जगातील नैसर्गिक वारसा स्थळात या अभयारण्याचे समावेश होते. रामगड किल्ला संगमेश्वर तालुक्यातील हा एक किल्ला आहे. कणकवलीपासून 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील आहे. पर्यटकांनी आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यातील या किल्ल्याला भेट देण्यासाठी थोडा वेळ द्यावा. या किल्ल्यावर 7 तोफा असून त्या उलट्या स्थितीत बांधलेल्या आहेत. हा किल्ला साधारणतः इतक्या मोठ्या क्षेत्रामध्ये विस्तारलेला आहे. मावळा आणि कणकवली येथून सार्वजनिक वाहतूक बसेस आणि खाजगी वाहने येथून जातात. श्री रामेश्वर मंदिर नवसाला पावणारे आणि हाकेला धावणारे कोकणातील जागृत देवस्थान म्हणजे श्री रामेश्वर मंदिर आहे, जे नाटळ ह्या गावी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील साळशी देवस्थानाशी जी 84 खेड्यातील देवस्थाने जोडलेले आहेत, त्या प्रमुख देवस्थानापैकी नाटाळचे श्री रामेश्वर मंदिर हे एक देवस्थान आहे. नाटळ हे गाव सह्याद्रीच्या पायथ्याशी आहे. तसेच कणकवलीमध्ये मुंबई गोवा हायवे पासून लगतच असलेले उभादेव नवसाला पावणारा देव म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच मित्रांनो, कणकवलीमध्ये बरेच धार्मिक मंदिर आहेत, जसं की श्री स्वयंभू मंदिर कणकवली, जे निमणे ह्या वाडीत आहे. म्हाळकादेवी मंदिर, जे कासाडे गावी आहे. स्वयंभू सुवर्ण दत्त मंदिर, जे कृष्णनगरी जानवली ह्या गावी आहे. हरकुल धरण. हरकुल धरण हे कणकवलीजवळील एक सुंदर आणि आकर्षक पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी आपण मासेमारी, नौका विहार आणि लक्षवेधी निसर्गाचा आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर हे ठिकाण ट्रेकर्स आणि पर्यटकांसाठी उत्तम जागा आहे. सावडाव वॉटरफॉल. मुंबई गोवा महामार्गावर जर तुम्ही प्रवास करत असाल तर कणकवलीपासून काही अंतरावर असणारा निसर्गरम्य सावडाव धबधबा या वॉटरफॉलवर पर्यटकांना मोठ्या प्रमाणात आनंद लुटायचा असतो, त्यामुळे इकडे मोठी गर्दी होते.
सावडा वॉटरफॉलवर अनेक चित्रपटांचे चित्रीकरणही झाले आहे. कणकवली बस स्थानकापासून हा धबधबा फक्त 14 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, कणकवलीमधील पर्यटन संदर्भातील माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि कणकवलीमध्ये अजून कोणते प्रसिद्ध स्थळ आहेत ते मित्रांनो कमेंट करून सांगा, जेणेकरून येथे जाणाऱ्या पर्यटकांना त्याची माहिती मिळू शकेल. तर मित्रांनो, लवकरच भेटू कोकणातील तालुक्यातील नवीन पर्यटन माहितीसह.